शेतकऱ्यांच्या वितरित करण्यात आलेल्या मदतीवरनं आता मंत्रिमंडळामध्ये बैठकीमध्येच जोरदार खडाजंगी झाली आहे. जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलीच नाही असा आरोप मदत आणि पुनर्विकास मंत्री मकरंद पाटलांनी केलेला आहे. मात्र प्रशासनानं प्रशासनानं मदत पोहोचवल्याचा दावा केला होता. आता यावरनं मोठा वाद निर्माण झालाय. अखेर मुख्यमंत्री यांनी मध्यस्थी केली आहे. आजचाच मदतीचा सविस्तर आढावा घेऊन नेमकी किती मदत पोहोचली याची माहिती घ्यायचे आदेश दिलेले आहेत. आपण पाहतोय की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये खडाजंगी झालेली आहे. प्रशासन आणि मंत्री ह्यांच्यामध्येच जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलीच नाही असं मंत्र्यांनी म्हटलं आणि त्यानंतर प्रशासनाने सुद्धा भांडायला सुरुवात केली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आजच दिवसभरामध्ये किती मदत पोहोचती झाली याचं आपल्याला नक्की कळणार आहे. मंत्रिमंडळातल्या बैठकीमध्ये इनसाइड स्टोरी पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेल्या मदतीवरनं आता खडाजंगी उडालेली आहे. सरकारनं जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलीच नाही, मकरंद पाटलांनी असं म्हटलंय. आमच्याकडनं शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचली, प्रशासनाचा दावा आहे. म्हणत असलं तरीही शेतकऱ्यांना मदत नाही असं पाटील पुन्हा म्हणतायत. मदतीसाठी आढावा घेऊन माहिती द्यायचे फडणवीसांचे आदेश सुद्धा आलेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.